कुठे जायचंय, काय जायचंय, कसं जायचंय, काही माहिती नाहीये. एवढं लांबपर्यंत आलोय. कोणती गाडी आहे काय माहिती, पण हिचा जो काही धूर येतोय, वन साइड धूर येतोय, भरपूर धूर येतो, भरपूर. थोडं दाखवून घ्या जरा. ओठांवरती सदैव राहो, ओठांवरती तुझीच रे गुणगाथा, तू सुख करता.
6-7 महिने बिना ride, बिना व्लॉगचा कसा राहिलो असेल मला माहिती आहे. पण हा जो 2024 आहे तो आपल्यासाठी नाही आहे. आपण 2025ला परत सुरुवात करूयात, नव्याने Come Back घेऊयात. तर हाच आहे माझा Come Back आहे. सुप्रभात मंडळी, मी सचिन दहिफळे स्वागत करतो तुमचं आपल्या मराठमोळा YouTube channel stories on ride. किती दिवसानंतर, म्हणजे जवळपास आता किती दिवस झाले असतील, एक मे महिना, एप्रिल मेमध्ये आपण एक ride केलेली. त्याच्यानंतर किती ते 6-7 महिने आता मोजा तुम्हीच किती झाले ते. जानेवारी आलाय आणि असं आहे की कुठं होतो काय होतो हे सगळं तर मी तुम्हाला motovlogवरती सांगेलच, कारण की घरची जबाबदारी, ऑफिसचं काम याच्यातून बिलकुल टाईम नव्हता भेटत. आणि माझ्यासाठी कदाचित 2024 हे rideसाठी नसेलच, तर मी ते स्किप करून टाकलं. आणि 2025 जशी सुरुवात झालेली आहे, 2025 जानेवारी महिना आहे. तुम्हा सर्वांना इंग्रजी नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आणि आता आपण या 2025मध्ये छान छान अशा ride करणार आहेत, त्याच्यामुळेच मी थोडा ब्रेक घेतला. म्हटलं नसेल बाबा ते 2024मध्ये आपल्या नशिबात ride जास्त करून. तर आता 2025मध्ये सुद्धा मला 2-3 ride मी प्लॅन केल्या होत्या, पण काही ना काहीतरी गोष्टीवरून त्या कॅन्सल नाही झाल्या, पोस्टपोन झाल्या. आणि आता म्हटलं कुठंतरी जायचं आहे. काल मी इंस्टाग्रामवरती स्टोरी टाकली की मला विसरलात तर नाहीत ना, सगळ्यांचा रिस्पॉन्स आला की नाही म्हणून. तर बोललो एवढं सगळं प्रेम आहे तर त्या प्रेमाखातीर आपल्याला काहीतरी करायला लागेलच ना. तर आज मला खरंच माहिती नाही आहे की मी कुठं चाललोय, काय चाललोय. मस्त अशी बाईक काढली, सकाळ सकाळ रेडी झालोय आणि निघतोय कुठंतरी. कुठं चाललोय बघूयात आता, जिथं वाट दिसेल तिथं, जिथं पेट्रोल संपेल तिकडे बघूयात जे काय ते. आता सध्या motovloggingवरती बोलूया. आणि हो, Come Back घेतोय, तुमच्या सगळ्यांचा प्रतिसाद हवा आहे, तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट हवा आहे, रिस्पॉन्स हवा आहे, तेच मला प्रेरणा देईल आणि मी खूप छान छान जागेवरती फिरेल, छान छान ride करेल आणि तुमच्या मनोरंजन करेल, चांगल्या चांगल्या जागा तुम्हाला दाखवेल नक्कीच.
चला तर आता मोटो व्लॉगिंग सेटअपवरतीच भेटूयात आणि बोलूया.
माहिती आहे का, एप्रिल मेमध्ये कदाचित एप्रिलमध्ये पण ride झाली, मेमध्ये पण ride झाली आणि ॲक्च्युली त्याचा ब्लॉग का नाही आला? हा जो गोप्रो आहे ना माझा, तो इतक्या दिवस कुठं होता, काय होता, काय माहिती नाही. माझं तर एवढं टेन्शन हे झालेलं ना की आता गोप्रो नाही आहे, नवीन गोप्रोला खर्च येईल, आपल्याला ड्रोन घ्यायचा होता त्याच्यासाठी वेगळा खर्च येईल आणि वेगळे आपले खर्च तर असतातच. तर तो गोप्रो गेला होता कुठे काय माहिती फिरायला, घरातल्या घरातच. तर तो लय दिवसानंतर सापडला आणि त्याच्यामुळे त्याच्या फुटेज होत्या, मी ज्या 2 ride केल्या त्याच्या फुटेज त्या कॅमेरामध्येच होत्या. आणि मग नंतर खूप लेट म्हणजे पावसाळ्याच्या वेळेला मला तो सापडला आणि बोललो आता काय ब्लॉग टाकून फायदा पण नाही आहे, एवढा लेट अपडेट माझ्या कधीच नसतात, तुम्हाला पण माहिती आहे. तर मग मी त्या फुटेज पण डिलीट मारून टाकल्या, माफ करा. आणि मग नंतर एकदम म्हणजे नाही का म्हणतात थोडंसं बिझी होणं, शेड्यूल बिघडणं, त्या सगळ्या गोष्टी झाल्या. कारण की मी जॉब चेंज केला आणि तेव्हापासून मग थोडं शेड्यूल बिघडलं. कदाचित त्या जॉबमुळे मला टाईम भेटत असेल आणि जसंच मी तो जॉब चेंज केला म्हणजे कंपनीच वाइंडअप झाली, आता मी चेंज पण नसता केला. आणि दुसऱ्या कंपनीत मग मला त्या हिशोबाने वेळ नाही भेटला आणि त्या वेळ न भेटल्या कारणानेच 6-7 महिने तुमच्यासोबत मी बोलू शकलो नाही, तुमच्यासोबत मी कनेक्ट नाही होऊ शकलो. पण मला यावेळेला मी खूप सिरियस आहे, मला कनेक्ट व्हायचं आहे, मला तुमच्यासोबत जॉईन राहायचं आहे, मला तुम्हाला भरपूर अशा नवनवीन जागा एक्सप्लोअर करून दाखवायच्या आहेत, ride करायची आहे. आणि मी कॉन्टेंटमध्ये थोडासा बदल आणतोय, तो मी तुम्हाला पुढे सांगेल, आत्ताच नाही, जास्त काय नाही आहे. मी आता जसं प्लेसेस एक्सप्लोअर करत होतो, म्हणजे मंदिर असेल, प्राचीन कुठली जागा असेल, लेण्या असतील, पण आता मी नॉर्मल ब्रेकफास्ट ride वगैरे सुद्धा करणार आहे. आणि झालंच तर एखादी लाईफस्टाईल ब्लॉगच्या पण काहीतरी बनतं ना थोडंसं, जसं एखादे लाईफस्टाईल ब्लॉग बनतोच, तर तो सुद्धा मी ट्राय करेल. मला कारण की भरपूर जणांचे सजेशन येतात की तो म्हणजे बाहेर नाही जात कुठे, तर ॲटलिस्ट जे तू घरी काहीतरी करतोय लाईफस्टाईल ब्लॉग, कुठे जातोय, ऑफिसला जातोय, ते सगळं नाही करणार आहे. ऑफिसला जातानाचा वगैरे ते सगळं आपल्याला जमणार पण नाही आहे. नॉर्मल कुठला तरी एखादा ब्लॉग मी स्टार्ट करेल, जेणेकरून मी महिन्याला निदान 4-5 व्हिडिओ तरी तुमच्यापर्यंत घेऊन येऊ शकेल. बघूया जसा जसा रिस्पॉन्स येतोय. आता आपली Stories on ride family 5000चा टप्पा गाठणार आहे. 5000त वरतीच आपल्याला गप नाही बसायचं आहे मित्रांनो, भरपूर असं आपल्याला साम्राज्य वाढवायचं आपलं. तर तुमचा सपोर्ट असेल तर भरपूर काही होईल. हां, आता हे वाक्य मला बोलणं बिलकुल पण हक्कदायक नाही आहे, कारण की मीच गायब होतो. तर मी आत्ता रेग्युलर येईल, पण तुमचा जो काय असेल तो रिस्पॉन्स हवा.
ओके, आता आहे मी JNPTच्या रोडला. इकडून JNPT उरणला जातो आणि इकडून गोवा हायवे. छान अशी मजा येते. काय नाही, गाडी पळवत नाही आहे, काय नाही आहे, मस्त असं कॉन्स्टंट स्पीडनीच जातोय. कुठे जायचंय, काय जायचंय, कसं जायचंय काही माहिती नाही आहे. एवढं लांबपर्यंत आलोय पण अजूनही डिसाईड नाही केलंय की कुठे जाणार आहे मी. बस चाललोय, बाईकवरती बसलोय, रोड दिसतोय मला आणि चाललोय. तर आता मी डिसाईड करायचा प्रयत्न करत होतो की बाबा कुठे जायचं आपण, मनातल्या मनात विचार करत होतो, पण अजूनही काहीच ठरत नाही आहे. तर किती वेळ असंच चालू आहे काय माहिती, की नुसतंच जायचं आहे म्हणून. हे कुठेतरी असं छान निसर्गाच्या जागेवरती जाणार, मस्त चिल करणार, शांत बसणार, स्वतःलाच काहीतरी प्रश्न विचारणार, स्वतःसोबतच बोलणार, असंच असतं माझं. मी भरपूर वेळेला काय करतो माहिती आहे का, जेव्हा मला काहीतरी असं एखादी गोष्टीचा निर्णय घ्यायचा असेल, डिसिजन करायचा असेल, तर तेव्हा मी इतर कोणाला न बोलता सचिनला विचारतो की काय करावं. तर त्यावेळेला मी थोडं शांत होतो आणि हे एक बेस्ट पर्याय आहे. तुम्ही पण थोडा जर का कन्फ्यूज असाल, कुठला जर का तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे, तर हा निर्णय तुम्ही शांत राहून तुमच्या मनाला असा प्रश्न करायचा, असा की तुमच्या मनालाच विचारायचं की जे मी करतोय ते योग्य आहे का, आणि योग्य असेल नसेल, आणि घेतलेला निर्णय हा तुम्हालाच योग्य ठरवायचा आहे. तर मग ते जी गोष्ट करताय नाही करताय ते तुमच्यावरती आहे, पण जोही निर्णय घेताय तो तुमचा स्वतःचा आहे, तर त्या स्वतःलाच ते एफर्ट्स टाकून तो योग्य निर्णय करून घ्यायचा आहे. कारण की निर्णय तेव्हाच योग्य होतो जेव्हा आपण त्याला योग्यरित्या हाताळतो. ही कोणती गाडी आहे काय माहिती, पण हिचा जो काही धूर येतोय, वन साइड धूर येतोय, भरपूर धूर येतो, भरपूर. थोडं दाखवून घ्या जरा. इतका धूर येत होता की ते काय विचारायला सोय नाही. आणि त्या नादात मी आहे ना ह्या पाली रोडला घुसलोय. आता बघूया पुढे अजून काय पाली रोडला जातो, ह्या रोडनी काय भेटतंय का जायला यायला, थोडं बघूया. माझं आधी असं म्हणणं होतं की ते वशेणी पुनाडे डॅम आहे, आपण एक टाइम गेलेलो तिकडं जाऊया, पण ती एकदम छोटी ride होऊन गेली असती, म्हणजे जास्त किलोमीटर नाही येते, मग मलाच नसती मजा आली. म्हणून मग म्हटलं काहीतरी वेगळं ट्राय करूया. आत्तासुद्धा मी इथपर्यंत आलो आणि अचानक असं मनात आलं, यांना बोलत होतो ते जे काय बघितलं तुम्ही, भरपूर धूर येत होता त्या गाडीतून आणि एकदम स्पीड म्हणजे जवळपास मी 80 90 100नी होतो आणि ती शाईन पळवतो 80 90 100नी. ती त्याची कंडिशन कशी होती त्या गाडीची ती बघितली, नुसता धूर येत होता, नुसता धूर. तर त्याला सांगितलं बाबा की धूर येतोय, तो बोलतोय हा माहिती आहे. अरे मग माहिती आहे तर मग गाडी कशाला पळवतोय.
जरा आरामात चालव ना. आणि तू आहेत जागोजागी गॅरेज आहेत, गॅरेजमध्ये दाखव पहिले ती गाडी. यार जी मशीन आहे ना, मशीनचा केअर करा रे, कारण की हे जे आहे ना फक्त मशीन्स नाही आहे तर इमोशन्स आहे. आपण गाडी घेतो ना काहीतरी हौशेने घेतो आणि ती हौस असते आपल्याला, आपल्याला एक मनातून काहीतरी फिलिंग्स असते आणि त्या गाडीवरती जर तुम्ही प्रेम व्यक्त केलं ना तर ती गाडी तुम्हाला कधीच धोका देणार नाही. अजूनपर्यंत मला आपल्या ह्या गाडीने सुंदर आणि नवीनवाल्या कधीच मला धोका दिला ना. धोका म्हणजे इन the sense म्हणजे धोका म्हणजे असं काय धोका द्यायला ती काय पोरगी नाही आहे, पण कधी कुठे बंद नाही पडली आहे, कधी कुठं असं पेट्रोल नाही संपलं आहे, पंक्चर नाही झाली आहे, कधीच नाही. हा जो रोड आहे ना ऑल टाईम बेस्ट आहे माझ्यासाठी. म्हणजे मी आहे ना इकडे 3-4 वेळेला ride केलेली आहे, 3-4 नाही भरपूर वेळेला केलेली आहे, पण हा जो रोड आहे ना ऑल टाईम बेस्ट आहे माझ्यासाठी. तुम्हाला पण हा पाली रोडचा अनुभव कसा आहे तो तुम्ही सांगा, कारण की आहे ना इतका मस्त रोड आहे ना, कधीच इकडे ट्रॅफिक नसतं, काय नसतं. थोडेफार खड्डे वगैरे, खड्डे नाही म्हणता येणार, ते पॅचेस वगैरे असतात, तेवढे जर इग्नोर केले ना तर मस्त रोड आहे. अजून पुढे तर अजून भारी आहे, पावसाळ्यात पण तोड मजा येते तोड. बघा काहीसा असा <laughs> रोड आहे. आणि इथून आता मी ठरवलंय की इथून आतमध्ये उंबरखिंडीला रोड जातो, तिथे जाऊन मस्त थोडा वेळ चिल मारायचा, थोडं बसायचं. उंबरखिंडला तर आपण ride केलेली आहे, तो ब्लॉग बनवलेला आहे, तर त्याच्यात सगळी माहिती वगैरे सगळी सांगितलेली आहे. तर आत्ता सध्या त्याच्या पुढे थोडंसं अजून जाऊन थोडं गाव वगैरे मस्त, तिथे जाऊन बसणार थोडंसं, बाकी काय नाही. पण हा रोड माझ्यासाठी पर्सनली एवढा भारी आहे ना, एवढा भारी गाडी क्रूज होते ना, इतकी भारी क्रूज होते ना, विचारायला सोय नाही. उंबरखिंडीचा डायव्हर्जन आलाय. तर ले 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 थोडासा ऑफ रोड आहे. जसं मागच्या वेळेला जसं स्थिती होती, 2-2.5 वर्ष झाले असतील आलेलो मी इथे आतमध्ये. तसं पाली रोडला सरळ तर भरपूर वेळा जातो, पण इथे मी 2-2.5 वर्ष झाले असतील आलो होतो. ती जी स्थिती आहे, तो जो कंडिशन आहे रस्त्याची ती तशीच आहे. पुढे थोडासा आहे छान रस्ता आणि गाव वगैरे मस्त. तर देवा सरू दे माझे मी पण, तुझ्या दर्शने उजळो जीवन, नित्य स्मरावे तुझेच चिंतन, तुझ्या भुवीचे भाळी भूषण, सदैव राहो ओठांवरती, सदैव राहो ओठांवरती, तुझीच रे गुणगाथा.
तू सुख करता तू दुःख हरता. सुकलेली आहे पण नदी आहे आणि ब्रिज आहे.
6-7 महिने बिना ride बिना व्लॉगचं कसं राहिलो असेल मला माहिती आहे. पण ॲक्च्युली घरचं सगळं जबाबदारी, नवीन जॉब, त्याच्यातून टाईम नाही भेटला. पण कुठेतरी खंत वाटायची की ride पाहिजे कुठली तरी जागा, कारण की ती एक हॅबिट झालेली शरीराला. आणि तुमचे पण रिप्लाय येत होते, भरपूर साऱ्यांचे मेसेज येत होते की ride नाही होते, नवीन व्लॉग नाही येते, व्लॉग कधी येईल. तर त्याच हिशोबाने मी एक दोनदा ट्राय केलं पण नाही झालं ते. ॲट the end मी म्हटलं की हा जो 2024 आहे तो आपल्यासाठी नाही आहे, आपण 2025ला परत सुरुवात करूयात, नव्याने कमबॅक घेऊयात. तर हाच आहे माझा कमबॅक आहे. आज पण मी कुठलं तरी एक वेगळं डेस्टिनेशन ठरवलेलं, पण ते काही झालं नाही. तिकडे पण माझं कॅन्सल झालं, कॅन्सल नाही झालं, पोस्टपोन झालं. तर म्हटलं आजचा जो रविवार आहे तो खाली नाही जाऊन द्यायचा आहे, कुठेतरी जायचं आहे. तर त्याच हिशोबाने मी सकाळी उठलो, आंघोळ वगैरे केली, रेडी झालो. सकाळी 7 वाजता घर सोडलं आणि म्हटलं कुठे जिथं आपल्याला वाट घेऊन जाईल तिथे जाऊया आणि फक्त गप्पा गोष्टी करणारा हा व्लॉग आहे. तर इथून पुढचे असतील ते आपले एक्सप्लोअर करणारे व्लॉग असतीलच, जसं की आपण मंदिर, प्राचीन लेण्या, मंदिर हे सगळं एक्सप्लोअर करतोच, तर तसेच आपले व्लॉग असतील. सध्या तरी हा व्लॉग आपला गप्पा गोष्टी करण्यातच जाणार आहे. अजून पुढे पण आपण थांबूयात, चिल करूयात मस्त. आणि इतकं भारी वाटतंय ना इकडे, अजून असं अर्धा एक तास थांबायचं मन करतंय, पण एवढा टाइम नाहीये. आणि मस्त आरामात आरामात आलो म्हणूनच थोडा उशीर झाला. बघूयात आता थोडा वेळ अजून थांबूयात.
मला असं वाटलं होतं की सवय मोडली असेल, बोलता येणार नाही कॅमेरासमोर, पण असं काय नाही आहे. ते एक आहे ना भिनलेलं आहे, रक्तात भिनलेलं आहे. आणि जसंच कॅमेराचा तो बटन ऑन केला ना तसंच लगेच बोलायला सुचतं मस्त. आणि ते काय असं स्क्रिप्टेड तर नसतं. तुम्हाला आता Motovlogger जर कोणी असेल ना त्याला तर माहितीच असेल, ह्या सगळ्या गोष्टी कधीच स्क्रिप्टेड नाही होत. स्क्रिप्टेड गोष्टी कधी बोलताच येत नाहीत. जे काय असेल ते इन्स्टंट सुचतं. म्हणजे एक मित्रासोबत कसं आपण गप्पा मारतो तसं मी तुमच्यासोबत गप्पा मारतो की मला जे काही समोर दिसतंय की मग ते काय आहे, निसर्ग आहे, रस्ता आहे, त्या गोष्टी मी तुम्हाला अनुभवून सांगतो की हे जे कॉकपिट व्ह्यू आहे ना, हा कॉकपिट व्ह्यूच्या थ्रू तुम्हाला ती गोष्ट अनुभवता आली पाहिजे की ही बाईक फक्त मी नाही तर तुम्ही पण चालवताय, हा फील तुम्हाला दिला पाहिजे. हेच एक Motovloggerचं ध्येय असतं.
आणि हा रोड आहे ना खरंच कमाल आहे यार, बघता तर आहेच आहे तुम्ही, काही नाही लय वेळचं आहे ना मस्त असं इतका भारी रोड आहे ना, सुसाट पळवायचं मन कोणालाच करणार नाही, इतकं एकदम आरामात हवा पाणी डोंगर सगळ्या गोष्टी आहेत. आणि कॉर्नरिंग तर एक नंबर आहे. आणि आता इथं उमरखिंडीचं जसं आलेलं आहे, आता इकडचं मी काही दृश्य तुम्हाला दाखवणार नाही कारण की ऑलरेडी आपला एक व्लॉग आहे त्याचा. तर फक्त जाऊन येऊ, दर्शन वगैरे करू, जरा मी तिकडचे फोटो वगैरे काढेल, बाकी काय नाही. आरामात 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 आरामात. पाणी असेल यावेळेला कदाचित, बघूया. मला ते सगळे जुने दिवस आठवले की मी NS वरती आलेलो आणि समोर मी असं ते उंबरखिंडीचा स्तंभ बघितला आणि सेम आत्तासुद्धा माझ्या अंगावरती काटा आला की हे बघून, स्मारक बघून. झालं मंडळी, चिल केला इथे थोडासा, उंबरखिंडीच्या तिकडे थांबलो, थोडं देवमंत्र प्रेरणा मंत्र घेतला, पण ते मी नाही शूटमध्ये घेतलं कारण की ऑलरेडी आपण त्याचा व्लॉग बनवलेला आहे. तर म्हटलं कशाला. तो व्लॉग जर बघायचा असेल तर मग मी लिंक देतो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये, व्लॉग बघून घ्या उंबरखिंडीचा, एकदम छान व्लॉग झालेला आहे. आणि पर्सनली मला तो व्लॉग खूप आवडतो. म्हणजे भरपूर वेळेला जर मला कोणी जर आत्ता नाही पण आधी कोणी सजेस्ट करायला सांगायचं ना, लिंक सजेस्ट कर मला तुझी, कुठला व्हिडिओ बघू, तर मग मी तो उंबरखिंडीचा व्लॉग ची लिंक मी पाठवायचो. तर एवढा पर्सनली मला तो आवडायचा. तर मी म्हणून त्याच्यासाठी मी आत्ता काही तिकडे काही व्हिडिओ वगैरे शूट नाही केली, नॉर्मल एक रील वगैरेसाठी थोडासा फुटेज घेतल्या, कारण आता थोडं थोडं गरम व्हायला लागलं आहे, कारण की इतका मोठं लक्तर घातलं आहे अंगावरती, तर थोडं थोडं गरम होणारच. इकडून मस्त पाणी चाललं आहे, असं रोड आहे. खरंच जो रोड ट्रिप असते ना मंडळी, रोड ट्रिपला हीच काय ती मजा असते की समोर आपण पाहिजे तेव्हा थांबू शकतो, पाहिजे ती गोष्ट अनुभवू शकतो, भूक लागली खायचं आहे, चहा नाश्ता वॉशरूम सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. तर हीच काय ती रोड ट्रिपची मजा असते.
घरी आलो राईडवरून आणि झोपून घेतलं. राईडच्या दरम्यान गोप्रोची बॅटरी वीक झालेली, तर मी motovlog पण नाही केलं आणि कुठं थांबलो नाही व्लॉग एंड करायला. आता उठलो तर मला आठवलं, अरे आपण व्लॉग नाही एंड केला आहे. तर व्हिडिओ कशी वाटली आहे ती कमेंट करून नक्की कळवा मंडळी, कारण की भरपूर दिवसानंतर आलेलो आहे. काही थोड्या मोठ्या चुका झालेल्या असतील त्याच्यात काय असेल, कारण की सवय तर रक्तात असते, ती तर मोडलेली नाही आहे. एडिटिंग वगैरे होऊन जाईल तसाच मी व्लॉग पण अपडेट लगेच अपलोड करेल. आणि भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी सचिन दहिफळे रजा घेतो तुमची. धन्यवाद.